आणि खरं तर आपण असं म्हणू शकतो की जेव्हा आपण हिंदू शब्दाचा वापर करतो तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की हा धर्मवाचक शब्द नाहीये, भारतीय जीवन पद्धती म्हणजे हिंदुत्व. तसंच महाराष्ट्रात राहणारा किंवा महाराष्ट्र धर्म जाणणारा हा जगात कुठेही असो तो मराठी, अशा प्रकारे आपण त्याचा उल्लेख हा या ठिकाणी करतो. आणि म्हणूनच मराठी मातीचा गुणच हा आहे की या मराठी मातीत वैश्विकता आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनात, स्वभावात ही वैश्विकता दडलेली आहे. खरं म्हणजे जेव्हा आपण मराठी म्हणतो, महाराष्ट्र म्हणतो, ते महाराष्ट्र म्हणजे काय? तर 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान मागितलं आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं ते पसायदान मागत असताना त्यांनी विश्वात्मक धर्माचा विचार त्या ठिकाणी केला आणि दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्व धर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात, अशा प्रकारचा विचार मांडत असताना सगळ्यांच्या कल्याणाचा विचार हा माऊलीने त्या ठिकाणी मांडला. हा जो वैश्विक विचार आहे, हा वैश्विक विचार म्हणजे महाराष्ट्र धर्म, हा वैश्विक विचार म्हणजे मराठी माणूस, हा वैश्विक विचार म्हणजे आपला बृहन महाराष्ट्र.